पंढरपुरात खासदार प्रणिती शिंदे व नगराध्यक्ष उमेदवार सौ प्रणिताताई भालके यांच्या प्रचार फेरीला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये प्रचाराची रंगत वाढली असल्याचे दिसून येत आहे. शहराच्या प्रभाग क्रमांक दोन व तीन मधील उमेदवारांच्या प्रचारार्थ सोलापूर जिल्ह्याच्या खासदार प्रणितीताई शिंदे तसेच पंढरपूर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ प्रणिताताई भालके यांच्या उपस्थितीत प्रचार फेरी काढण्यात आली. यामध्ये जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद असल्याचे दिसून आले. तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नगराध्यक्ष तसेच नगरसेवक पदाच्या उमेदवारांसाठी शहराच्या विविध भागातून प्रचार फेरीला सुरुवात झाली आहे. प्रचार फेरीच्या माध्यमातून प्रचारात रंगत वाढत असून या फेरीमध्ये ठिकठिकाणी जनतेतून उमेदवारांचे स्वागत होताना दिसते. तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या प्रचार फेरीमधून तरुणाई मोठ्या उत्साहात घोषणाबाजी करताना दिसत होती. त्यामुळे या प्रचार फेरीला रंगत आल्याचे दिसून आले. तर या प्रचार फेरी दरम्यान खासदार प्रणितीताई शिंदे तसेच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ प्रणिताताई भगीरथ भालके यांना जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत होता.